नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सर्वच राजकीय पक्ष आणि राजकीय संघटनांनी आपली विधानसभेच्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे, कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये सध्या संभाजी ब्रिगेडचा महामेळावा आहे आणि याच मेळाव्यानिमित्त पदाधिकारी या ठिकाणी पुणे शहरामध्ये दाखल झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी पुणे महानगराध्यक्ष अविनाश भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल, आज मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, काय कशी तयारी चालली आहे विधानसभेत?
सर्वांना असं स्नेह जय जिजाऊ. आवाज महाराष्ट्राचा हे चॅनल आता आपल्या समोर आहे आणि या महाराष्ट्राच्या आवाज महाराष्ट्राच्या चॅनल मधल्या सर्व सबस्क्रायबरचं या ठिकाणी सरसे असं स्वागत करतो. पहा, संभाजी ब्रिगेडचा आज पुण्यामध्ये लोकशाहीचा जागर महामेळावा होतोय आणि महाराष्ट्रातून तमाम खेडेगावातून संभाजी ब्रिगेडचे छावे आज पुण्यात मध्ये दाखल झालेले आहेत. पुणे शहर म्हणजे जिजाऊंच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, म्हणून या भूमीमधून आज आपण विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रातून आपण पुण्यातून आपण सुरू केलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्या सत्ताधाऱ्यांनी या देशामध्ये एकदम लबाडीचं राजकारण चालू केलेलं आहे. सत्ताधाऱ्यांनी ह्या महाराष्ट्र वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. खोक्या आणि बोक्यामध्ये हे सरकार विकलं जात आहे. हे सरकार आज एकाच आहे तर उद्या दुसऱ्याच आहे. आज आमदार आणि खासदार सामान्य जनतेचा आवाज संसदेमध्ये मांडत नाही, विधानसभेमध्ये मांडत नाही. म्हणून ह्या सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा शह देण्यासाठी, गरीबातल्या गरीब घटकाचा आवाज या ठिकाणी उंचवण्यासाठी, कष्टकऱ्यांना, कामगारांना, दलितांना, वंचितांना न्याय देण्यासाठी आज खऱ्या अर्थानं संभाजी ब्रिगेड मैदानात उतरले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
राजकीय भूमिका संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाबरोबर सध्या तुम्ही आहात. किती जागांची मागणी केलेली आहे आणि कुठे कुठे तुम्हाला जागा हव्या आहेत?
संभाजी ब्रिगेडची आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाची युती आहे. आमचे प्रदेशचे अध्यक्ष श्रीमान ॲडव्होकेट मनोजदादा आखरे पाटील यांनी पंचवीस जागांची डिमांड या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाकडे केलेली आहे. पण किती जागा मिळतील आणि किती जागा मिळणार नाही हा जर तरचा प्रश्न आहे. शेवटी वरिष्ठांचा निर्णय निर्णय हा अंतिम निर्णय राहणार आहे. पुण्यामधून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार जागांची मागणी केलेली आहे. एक दौंड लोक दौंड विधानसभा मतदारसंघ आहे, खडकवासला मतदार विधानसभा मतदारसंघ आहे, पुरंदर आणि शिरूर मतदारसंघ आहे. अशी चार विधानसभेची मागणी आम्ही पुणे शहराच्या वतीने, पुणे जिल्ह्याच्या वतीने केलेली आहे. किती जागा मिळतील माहिती नाही, परंतु संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेमध्ये उतरलेली आपल्याला पाहायला मिळून येईल.
नक्कीच संभाजी ब्रिगेडची पहिल्यापासूनच भूमिका शिवविचार घेऊन चालण्याची राहिलेली आहे. आता जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जे काही ढवळाढवळीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणावरती बलात्कारांची प्रकरणं बाहेर यायला लागलेली आहेत, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव नाही, अशा प्रकारचे अनेक अनेक प्रश्न आहेत. कोणते प्रश्न घेऊन संभाजी ब्रिगेड इथून पुढे वाटचाल करणार आहे?
हे पहा, आम्ही येणाऱ्या काळामध्ये सामान्य माणसाचा आवाज बुलंद करणार आहे, एवढं मात्र नक्की. मग शेतकरी असो, कष्टकरी असो, वंचित असो, दलित असो, तरुण असो, कुठल्याही सामान्यातल्या सामान्य घटकाचा आवाज आम्ही या ठिकाणी संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी जनतेने आता हुशार झालं पाहिजे. कारण असं आहे की आता काय होतं, जसं जसं विधानसभा जवळजवळ येऊ लागल्यात तसं तसं हे सत्ताधारी काहीतरी तुकडे जनतेसमोर टाकायला लागले. म्हणजे पैशाचा स्वरूपातला आमिष असेल, मग दारूचा असेल, मग बाटलीचा असेल, अनेक प्रकारची आमिष ही आश्वासनं किंवा आश्वासनांची खैरात हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे चेडेपेडे करतात आहेत. म्हणून SAMBHAJI BRIGADE विधानसभेमध्ये शिवसेनेची युतीमध्ये असल्यामुळे आम्ही सामान्य जनतेचा आवाज आता या ठिकाणी उठवण्याचा विचार आम्ही महाराष्ट्रामध्ये मांडलेला आहे. म्हणूनच की काय संभाजी ब्रिगेडने या पुणे शहरातून आज विचारांचा जागर, लोकशाही जागर या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल शिवसेनेचा आणि संभाजी ब्रिगेडचा झेंडा आणि दांडा विधानसभेवरती फडकल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच महाराष्ट्रभरामधून आपण शिवविचारांचा जागर घेऊन काम करत आहात, परंतु आता जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती बलात्काराच्या घटना बाहेर आलेल्या आहेत. यावरती संभाजी ब्रिगेडची भूमिका काय नेमकं आणि तुम्ही पुणे शहर अध्यक्ष म्हणून काय भूमिका घेता?
हे बघा, SAMBHAJI BRIGADE एक आग्या मोहर आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अशा हरामखोरांना या ठिकाणी विनंती वजा इशारा आहे, जर तुम्ही कायद्याच्या कचाट्यातून जर सुटत असाल आणि कायद्याने तुम्हाला जर सूट भेटत असेल, मात्र तुम्ही संभाजी ब्रिगेडच्या छाव्यांच्या जर हाताला लागला तर मग मात्र तुमची काही खैरगई या महाराष्ट्रामध्ये केली जाणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा.
देश की ब्रिगेड,
SAMBHAJI BRIGADE म्हणजे हे आग्या मोहर आहे. हे जसं पहिल्यांदाच सांगितलंय, ज्या रस्त्यावरती आमच्या माय माऊलीची इज्जत सुरक्षित नाहीत, लहान लहान बालिका, म्हणजे काय प्रकार चालू आहे महाराष्ट्रामध्ये, मनाला एकदम किळस येतोय, डोकं एकदम शून्य होतोय, अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडतात. तरी सुद्धा महाराष्ट्रातलं पोलीस, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा मित्र पक्ष फक्त भाग्याची भूमिका घेतात आहेत. ताबडतोब यांना जागेवरती शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक मध्ये जाऊन सुद्धा जर सात महिने, आठ महिने, वर्ष, दोन, पाच वर्ष जर एखाद्या बलात्काराला शिक्षा देण्यासाठी जर लागत असेल तर मग मात्र न्याय तो कुणाकडे मागायचा, हात तर कुणाकडे पसरायचे, असा प्रश्न या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला पडलेला आहे. म्हणून या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की आता तुमच्या पुढे खऱ्या स्वरूपामध्ये पर्याय म्हणून SAMBHAJI BRIGADE मैदानात उतरली आहे. जनतेने विचार करायला पाहिजे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आम्ही रस्त्यावरती एक चळवळ सुरू केलेली आहे. आपल्या माध्यमातून या, या ठिकाणी विनंती करतोय की संभाजी ब्रिगेडच्या पाठीमागं सामान्य जनतेने आता तरी ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
अशा प्रकारची वैचारिक मानसिकता जी झालेली आहे ती ठेसून काढण्यासाठी तुम्हाला संभाजी ब्रिगेडच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची प्रतिक्रिया महानगराध्यक्ष अविनाजी यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन स्नेहसह निखिल सुक्रे, पुणे.